बरं ऐका, लक्षात घ्या, आमचा जन्म म्हणजे महाराजांच्या घराण्यात आहे. तुकाराम महाराजांना तीन मुलं, विठ्ठल, महादेव, नारायण. त्यांच्या तीन मुलापासून आमची परंपरा आहे. मी या ठिकाणी माहिती देतो, लक्षात घ्या. तुकाराम महाराज झाडाखालून सदैव वैकुंठाला गेले ध्यासाकाट. तुकाराम महाराजांनी समाधी काही घेतलेली नाहीये. तुकाराम महाराज सदैव ध्यासाकाट वैकुंठाला गेले, हे महाराजांचं मुख्य दर्शन. आता वैकुंठ म्हणजे काही लोक विचारतात, तर समोर ते कमान दाखवले, ते पांडुरंगाचं वाहन आहे गडू पक्ष, ते तुकाराम महाराजांना नेण्याकरता आलं. तुकाराम महाराज त्या पक्षापासून सदैव वैकुंठाला गेले. हे जे झाड आहे ते तुकाराम बीजेच्या दिवशी आपोआप हल्ले जातं. होळी झाली की दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज असते. ह्या ठिकाणी चार ते पाच लाख यात्रा भरती. बारा वाजून पाच मिनिटांनी हे झाड आपोआप हल्ला तर दिवसा. आणि ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांचे ग्रंथ बुडवायला सांगितले रामेश्वर भट्टाने, ते ठिकाणी इथून एक मैलावरती आहे. पण तिथली शिळा तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं शिळेवर बसून, तेराही दिवशी माझे ग्रंथ कोरडे आले.
झूम कर ना.
तुम्ही गावात गेला तिथं पाहायला मिळतील. तिथे पांडुरंगाची स्वयंभू मूर्त आहे. पंढरपुराहून देव या ठिकाणी आले. तुकाराम महाराजांचे पूर्वज होते विशंभर बुवा, त्यांची वारी होती पंढरीची. त्यावेळी त्यांना दृष्टांत झाला, मी विठ्ठल आंब्याखाली आहे. त्यावेळी ती स्थापना तिथे झाली. आपण जर या ठिकाणी आलो, आपल्याला देहू आणि पंढरी दोन्ही क्षेत्र इथे घडले जातात. तिथं त्यांचं राहतं घर पण आहे. ज्या ठिकाणी महाराजांनी अभंग लिहिले एकांतवासी, तो भंडार डोंगर इथून तीन मैलावरती आहे. हे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. इथून वैकुंठाला गेले आणि तीन वेळा परत आले. एक संताजी जगनाडे तिली समाजातले, त्यांच्याकरता तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथाबाई तिच्याकरता, आणि संत निळोबाराया त्यांच्याकरता. संताजी जगडांकरता कसे आले, ते महाराजांचा उजवा हात होता. त्यांनी महाराजाकडून वचन घेतलं, म्हणले महाराज मी जर मेलो तर माझ्या देहाला तुम्ही मुठमाती द्या, तुम्ही जर अगोदर गेले तुमची मी सेवा करील. तुकाराम महाराज अगोदर जातात, मागावून ते वारले गेले. इथनं सुदुंब्र गाव आहे, पाच ते सहा मैल. तर गावकऱ्यांनी खड्डा वगैरे खणला, देह गाडायचा प्रयत्न केला, देह काय गाडला जात नाही, ते आपोआप वरती येऊ लागला. ज्यावेळी तुकाराम महाराज वैकुंठावरून आले, महाराजांनी माती टाकली, त्यावेळेस ते देह गाडला गेला. तुकाराम महाराजांची मुलगी, तुकाराम महाराज वैकुंठात जाता वेळेस भागीरथाबाई सासरी होती, नांदायला गेलती. भागीरथाबाईने इंद्रणीच्या कडेने वडिलांचा धावा केला. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा. उडी डोहात टाकली, मच्छन मच्छवर दिलेली. पांडुरंगाने मच्छावतार धारण धरला, तिला ते तारलं गेलं. आणि संत निळोबाराया, त्या तर पारनेर तालुका नगर जिल्हा, पिंपळनेर त्यांचं गाव आहे. निळोबाराया इथं आले, तुकाराम महाराज इथं नव्हते. तुकाराम महाराज वैकुंठाला गेलते. निळोबारायाने या झाडाखाली बेचाळीस दिवस उपोषण केलं, बिगर अन्न ना पाणी घेता.
स्वतः देव आले भेटायला पांडुरंग. म्हणले देवा मी तुझ्याकरता नाही आलो, मी तुकाराम महाराजांकरता आलो. निळोबा राईने अभंग केलाय उपदेशपर देवाला. येथे तुझं लागी बोलविले कोणी, प्रार्थना वाचून आलासी का, परला तर कैवारी दैत्याची दंडया, स्तंभी देवराया प्रगटोनी, तैशा परी संकट नाही मजला, तरी का फुकट श्रम केला, निळा म्हणे आम्ही न ओळखूची देवा, तुका तर धावा करीत असे. असा निळोबारायांनी देवाला उपदेश केला. देवाला प्रश्न पडला, देवाने तुकोबाला वैकुंठाहून परत आणलं. निळोबारायाचे ते बेचाळीस दिवस पूर्ण झाले. मी महाराजांच्या घराण्यात इथं पुजारी आहे. तिथं पांडुरंग तुकोबाराय सकाळच्या वेळी महापूजा असते, महापूजा करून नैवेद्य असतो. जर काय कोणाची इच्छा असेल आपल्या शक्तीप्रमाणे दक्षिणा घेतो, नसेल काय जबरदस्ती नाहीये. त्यांचा शेवटचा अभंग असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकाळा सांगा विनंती माझी, वाढवे दलोबा पांडुरंग, वैकुंठ रंग बोलावी, तो काही टॉमाश पावला, कुडी सहित झालं गुप्त तुका. थोडक्यात तुकाराम.
जय.
आता गावात दर्शन करा, तुम्हाला जेवढं मार्गदर्शन केलं तर गावात पाहायला मिळेल.